नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण अख्ख्या मसूरची भाजी बनवणार आहे, जी कोल्हापुरी स्पेशल अशी ही भाजीची Recipe आज आपण बनवणार आहे. चला तर आपण अशी अख्ख्या मसूरची भाजी बनवूया. त्यासाठी ही मसूर भिजत घातलेली होती. एक वाटीभर मसूर जो आहे तो भिजत घातलेला होता. 2 ते 3 तास आपल्याला मसूर असा छान असा भिजून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हा कुकरमध्ये याच्या 1 ते 2 शिट्ट्या घेऊन घेणार आहे आणि मसूर हा शिजून घेणार आहे. हा पाण्यातून उमथून मी असा कुकरमध्ये घातलेला आहे आणि शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर यामध्ये हिंग घालणार आहे आणि हिंग घातल्यानंतर यामध्ये तेजपत्तासुद्धा अशा प्रकारे टाकलेला आहे. आपण 1 ते 2 शिट्ट्या या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसूर जो आहे तो असा छान असा शिजला जाईल. यासाठी आपण कुकरमध्येच तो शिजून घेणार आहेत. अशा प्रकारे कुकरची शिट्टी झाली आहेत आणि ते कुकर जे आहे ते साईडला काढले आहेत आणि आपले मसूर जो आहे तो असा छान असा शिजला गेलेला आहे. आणि आता आपण मसूरच्या भाजीला फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झालं की याला कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहेत आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे, 3 कांद्यांची पेस्ट मी केलेली आहे ती यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर बारीक चिरलेला कांदा आवडत असेल किंवा तरी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि ही जी पेस्ट आहे ही छान अशी आपण परतून द्यायची, ही कच्ची ठेवायची नाही. कच्ची जर ठेवली तर तिचा वास येतो, म्हणून ही जी पेस्ट बनवलेली आहे ही छान अशी परतून घ्यायची आहेत. आणि ही परतून झाल्यानंतर आपण टॅमॅटोची सुद्धा पेस्ट यामध्ये टाकली आहे. टॅमॅटो जे आहे ते मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. छान असे परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत आपण दोन्हीही छान असं परतून घ्यायचे. 5-1 मिनटं तरी छान कांदा आणि टॅमॅटो आपण परतून घ्यायचे आहेत, कच्चे सर ठेवायचं नाही आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आपली ही कांद्या आणि टॅमॅटोची पेस्टसुद्धा किती छान परतली गेली आहे.
आता यामध्ये आपण मसाल्यांचा वापर करणार आहे. आपली पेस्ट जी आहे ती पूर्ण संपूर्ण असा तयार झाली आहे व्यवस्थित अशी. आता यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहेत. यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातला आहे. नंतर यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि कसुरी मेथी जी आहे ती अशी हातावर स्मॅश करून घातलेली आहे. थोडासा हिंगाचा वापर केलेला आहे, अर्धा चमचा हिंग यामध्ये घातलेला आहे. अजून यामध्ये आपण काही मसाले घालणार आहेत. घरगुती लाल मिरची पावडरसुद्धा मी यामध्ये वापरणार आहे. आता ही अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. हळदसुद्धा अर्धा चमचा घातलेली आहे, छोटा अर्धा चमचा घातलेली आहे सर. आणि यानंतर घरगुती लाल तिखट मिरची पावडर घातलेली आहे. झणझणीत बनवण्यासाठी आपण एवढ्या मसाल्यांचा यामध्ये वापर करतोय. आणि कढीपत्त्याचे 3 ते 4 पाने घातलेली आहे आणि ही आलं लसणाची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. आणि ही सर्व मसाले जे आहेत ती छान असे आपण मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही मसाले जळू नयेत म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करणार आहेत. थोडंसं असं पाणी घालून घेतलं आहे आणि मसाले सर्व असे मिक्स करून घेणार आहेत. छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि खूपच छान असा या भाजीचा वास येतोय. आपण जो मसाले बनवलेले आहेत ह्या मसाल्यांचा खूप छान असा वास येतोय आणि ही भाजीसुद्धा खूपच छान अशी होणार आहेत. अशा प्रकारे सर्व मसालेसुद्धा या पेस्टमध्ये मिक्स झालेली आहेत. आणि आता आपण उकडलेला जो आपला मसूर आहे तो यामध्ये मी टाकून घेणार आहेत. सर्व असा टाकून घ्यायचा आहे. अशी भाजी ही तयार झाली आपली. आणि आता आपण यामध्ये जे आपल्याला जर हवं असेल तितकं पाण्याचा वापर करणार आहे. आणि ही भाजी थोडीशी घट्टसर वाटते त्यामुळे मी यामध्ये पाण्याचा सुद्धा थोडासा वापर करणार आहे.
सर्व असं मसाले मसूरला मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्हाला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल ते अशी तुम्ही ठेवू शकता. घट्टसर जर हवे असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल आणि जास्त जर पातळसर हवे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. अशा प्रकारे ही भाजीत मी पाणी टाकलेलं आहे आणि भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छान अशी उकळी भाजीला आलेली आहे. आणि यामध्ये थोडंसं चविष्ट लागावी म्हणून मी थोडंसं साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये बटरसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे आपली ही परफेक्ट अशी ही भाजी तयार झाली आहे आणि झणझणीतसुद्धा भाजी तयार झाली आहे. आणि भाजी तयार झाल्यानंतर शेवट राहिलेले म्हणजे कोथिंबीर. आता या भाजीमध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की आपली ही भाजी जी आहे ही कशी तयार झाली आहे, याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे आणि भाजीसुद्धा कशी झाली आहे हे तुम्हाला मी दाखवते की कशा प्रकारे आपण ही भाजी आज बनवलेली आहे. छान अशी अख्ख्या मसूरची भाजी आपण बनवलेली आहे. आणि तुम्ही जर नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा आणि जर भाजी आवडली असेल तर नक्कीच कमेंटसुद्धा करा. अशा प्रकारे आपण आज अख्ख्या मसूरची भाजी एकदम कोल्हापुरी स्टाईल भाजी ही बनवलेली आहे आणि यावर थोडीशी कोथिंबीर अशी मी टाकून घेतली आहे आणि थोडेसे कांदे कापून अशा प्रकारे मी त्याचं डेकोरेशनसुद्धा केलं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर नक्की विसरू नका, कमेंटसुद्धा करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.